नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा, कांदा असेल, हरभरा असेल, त्याचबरोबर गहू असेल व अन्य पिकांसाठी सर्वोत्तम टॉनिक म्हणा किंवा त्यांच्या फुटव्यासाठी किंवा जे काही त्यांचा हिरवापणा आहे किंवा जमिनीतील कस जो आहे तो शोषून घेण्यासाठी अत्यंत चांगला उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. बघा, सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीला चॅनलच्या माध्यमातून मिळेल. बघा, जेव्हा आपण कांदा लावतो किंवा हरभरा लावतो किंवा गहू लावतो त्यावेळेस त्यांचा जो पाला असेल किंवा तो फुटण्यासाठी किंवा जे काही त्यांच्या ओंब्यांची संख्या वाढण्यासाठी किंवा कांद्यामध्ये कांद्याची चांगली साईज होण्यासाठी त्यांना काहीतरी बूस्टर किंवा काहीतरी टॉनिक गरजेचं असतं. मग ते आपण आज बघणार आहोत. बघा, तेज ॲग्रोचं ऑल इन वन जे आहे बूस्टर, इम्युनिटी बूस्टर जसं आपण असतं तसंच यांच्यासाठी एक हर्बल बूस्टर किंवा त्याला जैविक खत आपण म्हणतो ते आपल्याला आज फवाऱ्याच्या माध्यमातून द्यायचं आहे. मग ते काय काम करत आहे बघा, जे काही जमिनीचं अन्नद्रव्य आहे ते तुमच्या मेन तुमच्या कंटेंटमध्ये टाकतं. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम जे आहे, जर ओंब्यांची संख्या वाढली तर गव्हाचं उत्पन्न वाढतं व हरभऱ्यांच्या घाट्यांची संख्या वाढली तर सरासरी उत्पन्न वाढीसाठी, त्याचबरोबर जे काही कांदा आहे हा रोग रोग रोगांपासून दूर ठेवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग तेज ॲग्रोचं ऑल इन वन आपल्याला किती वापरायचं आहे, एकरी किती वापरायचं आहे, त्याची किंमत किती, ते वापरायचं कसं, हरभऱ्यासाठी चांगला फुटवा होण्यासाठी तसेच तुमच्या गव्हासाठी चांगल्या प्रमाणात फुटवा होण्यासाठी व फुटवा जर चांगला झाला तर ओंब्यांची संख्या तेवढी जास्त वाढणार आहे, परिणामी उत्पन्न वाढणार आहे. ह्या सर्वासाठी आजचा आपला व्हिडिओ आहे. सुरुवातीला तुम्ही बघूया की आपल्याला ह्या औषध का वापरायचं, तर चांगल्या प्रकारची झाडांची वाढ होण्यासाठी, फुटवा होण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी आणि जो काही जमिनीतील अन्नद्रव्य आहे हे त्यांना चांगल्या प्रमाणात मिळण्यासाठी आपल्याला हे औषध वापरायचं आहे. हे कधी वापरायचं आहे, पहिल्या फवाऱ्यामध्ये बुरशीनाशकाबरोबर तुम्ही वापरू शकता किंवा सेपरेट हा फवारा मारला तरी चालेल. याच्यामुळे काय होणार आहे बघा की तुमच्या जे काही पिकांची वाढ ही चांगल्या प्रमाणात होणार आहे. मग याचं प्रमाण किती घ्यायचं, याची उत्पादन क्षमता कशी वाढते हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. सुरुवातीला चॅनलला जर नवीन असाल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता हे आपल्याला कोणत्या कोणत्या पिकांना वापरायचं आहे हे सगळ्यात आधी बघूया. तर सुरुवातीला आपल्याला हे वापरायचं आहे हरभरा, त्याचबरोबर गहू, त्याचबरोबर आपल्याला जे काही अन्य आपण पिकांसाठी सुद्धा वापरू शकतो. हरभऱ्यामध्ये घाट्यांची संख्या, त्याचबरोबर घाट्यांची साईज महत्त्वाची असते. हा फुटवा जास्तीत जास्त होण्यासाठी, फूल जास्तीत जास्त निघण्यासाठी आणि जे काही तुमच्या झाडांच्या शरीरातील ताकद वाढवण्यासाठी हे सर्वात महत्त्वाचं औषध आपल्याला मानलं जातं. मग त्याचबरोबर कांदा असेल, कांद्यामध्ये कलर वाढवण्यासाठी, त्याचबरोबर कांद्यांची साईज वाढवण्यासाठी सुद्धा हे प्रभावी ठरू शकतं, जेणेकरून कांद्यांचं उत्पन्न वाढेल, परिणामी शेतकरी राजा आपला अर्धून संपन्न होण्यास मदत होत आहे. याच्यामध्ये आता बघूया या खतामध्ये कंटेंट काय आहे किंवा हे खत कसं वापरायचं. गव्हामध्ये वापरताना सगळ्यात महत्त्वाचं गव्हाची फुटवा, गव्हाचा फुटवा जेवढा जास्त होईल तेवढ्या गव्हाची ओंब्यांची संख्या वाढणार आहे. ओंब्यांची संख्या जर वाढली परिणामी उत्पन्नावरती परिणाम होणार आहे. आता आपण बघूया हे औषध वापरताना आपण कोणती काळजी घ्यायची आहे किंवा हे औषध कशाप्रकारे वाढवा वाचवायचं. तर आता सुरुवातीला हरभरा, गहू, कांदा फुटवा औषध एक फवारणी आणि शंभर टक्के रिझल्ट टेक ॲग्रोचं ऑल इन वन हे औषध आपल्याला वापरायचं आहे. मग हे औषध किती वापरायचं आहे, कशा पद्धतीने वापरायचं आहे, याच्यासाठीचा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला तुम्ही चॅनल नवीन असाल तुम्ही चॅनलला लाईक करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी मिळेल. कांदा पिकासाठी बरेच आपण खत औषधं वापरत असतो व खर्च वाढवत असतो, पण आता कोणताही जास्त खर्च न वाढवता आपल्याला साधारणतः पाचशे ते सहाशे रुपयेमध्ये हा फवारा आपल्याला द्यायचा आहे. तो फवारा दिल्यानंतर आपल्याला इतर कोणतेही फवारे देण्याची गरज नाही. बाजारामध्ये भरपूर सारे प्रमाणाचे फवारे उपलब्ध आहे, परंतु हे फवारे न देता आपल्याला एक जैविक खत आपल्याला याच्यामध्ये द्यायचे आहे. बाजारामध्ये सतराशे साठ फवारे उपलब्ध आहे. हे फवारे न देता आपल्याला जैविक घटकांतून कांद्याची असेल, हरभऱ्याची असेल किंवा गव्हाची वाढ करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला जे औषध वापरायचं आहे याचं प्रमाण माहिती पाहिजे आणि हे कोणतं औषध आहे हे एक्झॅक्ट आपल्याला माहिती पाहिजे, हे ते असणं गरजेचं आहे. एकच फवारणी करायची आहे, मग ती किती फवारणी किती करायची आहे बघा, पंधरा लिटर पाण्याला तेज ॲग्रो स्पेशलचं ॲग ऑल इन वन आपल्याला वीस मिली वापरायचं आहे. तुम्ही ऑनलाईन पण सर्च करू शकता किंवा तुमच्या जवळच्या कृषीच्या दुकानामध्ये सुद्धा मिळू शकतं. आता पंधरा लिटरला वीस मिली, त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर याचे गुणधर्म काय आहे बघा, फुटवा चांगला होणे, हिरवेपणा चांगला येणे, अन्नद्रव्य पोषक अन्नद्रव्य चांगल्या प्रमाणात मिळणे हा या औषधाचे गुणधर्म आहे. म्हणजे जनावरांची एक तुमच्या जे काही शेताचे पिकं आहे या पिकांची चांगली वाढ होण्यासाठी हे आपल्याला उपयोगी आहे. आता याच्याबरोबर आपल्याला बघायचं आहे याची किंमत किती. साधारणपणे जर तुम्ही बाजारामध्ये जर बघितलं तर याची पाचशे मिलीची बॉटल सतराशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला आहे. म्हणजे एकरी तुम्हाला या फवाऱ्याची किंमत फक्त पाचशे ते सहाशे रुपये येऊ शकते. व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला असेल व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि इतर तुमचे जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ असेल, माहितीपर तणनाशक असेल किंवा अन्य गहू असेल, हरभरा असेल या पिकांची माहितीपर व्हिडिओ तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.